नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी मदतनीससाठी तो खूप महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि मदतनीसांसाठी ही खूप मोठी सुवर्ण संधीच आहे. तर खाजगी ज्या अंगणवाड्या आहेत त्या बालवाड्यांवर आता सरकारी अंकुश लागणार आहे. म्हणजेच की ज्या खाजगी बालवाड्या आहेत ते सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्याच्या हालचाली इथं सुरू झालेल्या आहेत. प्ले ग्रुपला ह्या हालचाली सुरू होणार आहेत. नक्की खाजगी बालवाड्या कशा पद्धतीने सरकारी नियमावलीमध्ये येणार आहेत ते सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, राज्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील तब्बल 32,49,000 मुलं हे खाजगी बालवाडीत शिक्षण घेत आहेत. मात्र या संस्थांवर सरकारचे कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्याने या प्ले ग्रुप्स पार्किंगच्या जागेत, घरामध्ये किंवा इतर ठिकाणी या भरवलेल्या जात आहेत. शहरामध्ये तर भरवले जाणाऱ्या ह्या बालवाड्या गल्लोगल्ली भरवल्या जात आहेत आणि ह्या सर्व बालवाड्या आता सरकारी नियमावलीच्या अंतर्गत येणार आहेत. आणि जर ह्या बालवाड्या सरकारच्या नियमावली अंतर्गत जर जमा झाल्या तर इथं मदतनीसांसाठी सुवर्ण संधी आहे. कारण की याच्या अगोदरसुद्धा 10 वर्षापूर्वी बघा, ज्या काही बालवाड्यांचं अंगणवाड्यामध्ये रूपांतर झालेलं होतं, तर ज्या अंगणवाडीमध्ये अगोदर मदतनीस या पदावर कार्यरत असणारे जे मदतनीस ताई आहेत त्यांचं डायरेक्ट इथं प्रमोशन करून त्यांना सेविका हे पद देण्यात आलं होतं. तर इथंसुद्धा आता ज्या बालवाड्या आहेत, शहरी भागात शक्यतो जास्तीत जास्त बालवाड्या आहेत, ग्रामीण भागात कमी प्रमाणात आहेत. तर जास्तीत जास्त जिथं बालवाड्या आहेत त्या सर्व बालवाड्या सरकारी नियंत्रणाखाली आणण्याचा इथं सरकार प्रयत्न चालू केला आहे आणि या दिशेने सरकारने एक ठोस पाऊलसुद्धा उचललेलं आहे. त्यामुळे इथं अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. त्यांचं इथं प्रमोशन होण्याची खूप मोठी शक्यता आहे. तर बघा, नक्की ती कशा पद्धतीने होणार आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण की अंगणवाडीमध्ये जी पदभरती असते ती पदभरती पूर्णपणे महिलांसाठी आहे. मग ती अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या किंवा सुपरवायझर असू द्या, कोणत्याही पदासाठी हे तिन्ही पदे फक्त महिलांसाठी राखीव आहेत. इथं कोणत्याही पुरुषांना संधी दिलेली नाही आहे. तर बघा, सरकारने ही जी नवीन नियमावली आणलेली आहे याचा राज्य सरकारच्या हालचालींना आता सुरुवात झालेली असून राज्य शासनाने याबाबत काय धोरण निश्चित करते हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
तर बघा, या बालवाड्यांमध्ये मुलांसाठी असणारे शैक्षणिक अभ्यासक्रम, दुपारचा खाऊ आणि राज्य सरकारच्या विविध योजना राबवल्या जात नाही आहेत. फक्त ज्या सरकारी अंगणवाड्या आहेत याच्यामध्येच मुलांसाठी शैक्षणिक अभ्यासक्रम, दुपारचा खाऊ आणि राज्य सरकारच्या विविध योजना राबवल्या जातात. परंतु ज्या खाजगी बालवाड्या आहेत त्या बालवाड्यामध्ये अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारच्या योजना किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम किंवा खाऊ हा दिला जात नाही. त्यामुळे अनेक पालक हे चिंतित असतात. यावर उपाय म्हणून शालेय शिक्षण विभागाने या खाजगी बालवाड्यांना सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्यासाठी नियमावली तयार करण्याचं काम हे सुरू केलेले आहे. या नियमांद्वारे बालवाड्यांमध्ये योग्य सुविधा, अभ्यासक्रमांचे पालन आणि मुलांच्या हितांसाठी नवीन योजना राबवल्या जाणार आहेत याची खबरदारीसुद्धा शासनाने घेतली आहे. पालकांच्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते हा निर्णय मुलांच्या शिक्षण व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, राज्यात बघा 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे बालक आहेत, प्ले ग्रुप आपण त्याला म्हणू शकतोय, त्या मुलांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षणाला अधिक महत्त्व दिले जात आहे. कारण की या वयातच मुलांचं औपचारिक शिक्षण हा घेणं महत्त्वाचं आहे. या वयातच मुलांचा 70% हा मेंदूचा विकास होत असतो. त्यामुळे या वयात मुलांना योग्य प्रकारे शिक्षण मिळणे हे महत्त्वाचं आहे. तर आता या 3 ते 6 वर्ष या वयातील शिक्षण आता औपचारिक शिक्षणाचा भाग होणार आहे. सध्या महिला व बाल कल्याण विभाग, शालेय शिक्षण विभाग आणि एकात्मिक बाल विकास सेवा विभाग यापैकी कोणता विभाग या बालवाड्यांवर नियंत्रण ठेवेल हे निश्चित करण्यात आलेले नाही. मात्र या निर्णयामुळे मुलांना दर्जेदार शिक्षण तर मिळणारच आहे अशी अपेक्षा तर आहेच आणि मुलांना नक्कीच दर्जेदार शिक्षण मिळणार आहे. तसेच ज्या आपल्या मदतनीस ताई आहेत, ज्यांचं शिक्षण हे 12वी पास झालेले आहे, त्या मदतनीस ताईंसाठी सुद्धा इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. या मदतनीस ताईंसाठी इथं प्रमोशन होऊन त्यांची सेविका होण्याची संधी इथं त्यांना उपलब्ध होणार आहे. आणि खरंच सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वांसाठीच खूप चांगला आहे. कारण की खाजगी बालवाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ती संख्या आटोक्यात आणण्याचा प्रयत्न इथं करायला हवा आणि आटोक्यात आणायचं असेल तर अंगणवाड्या ह्या जास्तीत जास्त प्रत्येक एरियामध्ये अंगणवाडी ओपन झाली पाहिजेत. ज्यावेळेस प्रत्येक एरियामध्ये ज्यांची त्यांची अंगणवाडी ओपन होईल त्यावेळेस ही खाजगी बालवाड्यांवर आपोआप नियंत्रण येणार आहे. आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी त्यांची 3 वर्ष आहे पूर्व प्राथमिक शिक्षण घेण्याची, ती पूर्व प्राथमिक शिक्षणसुद्धा मुलांसाठी देण्यात येणार आहे. या खाजगी बालवाड्या आता औपचारिक शिक्षणाचा भाग होणार आहेत. त्यामुळे खाजगी शाळाप्रमाणेच खाजगी बालवाडी, नर्सरी यांच्यासाठी ही नियमावली तयार करण्याची घोषणा करण्यात आलेली होती. या योजनांवर कोणतीही अंमलबजावणी न झाल्याने पालकांकडून चिंता व्यक्त करण्यात होती. आता खाजगी बालवाड्या सरकारच्या नियंत्रणाखाली येणार असून शिक्षण विभागाने या नियमावलीचे काम सुरू केल्याची माहिती समोर आलेली आहे.
आता याबाबत सरकारचे जे धोरण आहे ते धोरण खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की बहुतेक ठिकाणी 10-10, 15-15 वर्ष झालं मदतनीस या पदावर कार्यरत आहेत. माझ्या मदतनीस ताई या कार्यरत आहेत, तर त्यांचं इथं प्रमोशन होणार आहे आणि नक्की सरकारने तसाच नियम काढा अशी सरकारकडे या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडून विनंती आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ज्या एरियात बघा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस नसेल, त्या एरियात अंगणवाडीच नसेल, तर तिथेसुद्धा नवीन अंगणवाड्या या लोकसंख्येनुसार ह्या ठरवल्या जाणार आहेत आणि लवकरच ज्या एरियामध्ये अंगणवाडी नाही आहे त्या एरियामध्ये अंगणवाडीसुद्धा सुरू होण्यास नवीन नवीन अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे अंगणवाड्यांमध्येही खूप महत्त्वपूर्ण नवीन भरती होणार आहे. एक प्रकारची याच्यामध्ये भरतीच आहे, महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. तर ज्या कोणी महिला 12वी पास असतील किंवा नसतील तर त्यांनी स्वतःचं 12वी पास करून घ्या, कारण की आता अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, या सर्वांसाठी 12वी पास हे शिक्षण महत्त्वाचं आहे. मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यासाठी 12वी पास असणे हे आवश्यक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी अंगणवाडीमध्ये अर्ज करावे, जेणेकरून त्यांना अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदावरती नियुक्ती करण्यास मदत मिळेल. ज्या अगोदरच माझ्या मदतनीस ताई या मदतनीस या पदावर असे आहेत कार्यरत, जर त्यांची 12वी पूर्ण झाली नसेल तर त्यांनी स्वतःची 12वी पूर्ण करून घ्या. जर तुमची 12वी पूर्ण झाली असेल तर तुम्हाला लगेचच प्रमोशन भेटणार आहे. तुमच्या एरियामध्ये, तुमच्या गावामध्ये जर लगेच अंगणवाडी ओपन झाली तर तुम्हाला लगेचच इथं प्रमोशन भेटणार आहे. तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे, नवीन पोषण ट्रॅकरबद्दल अपडेटची आणि नवीन पदभरतीबद्दल सर्वात प्रथम तुम्हाला माहिती भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.